बोला बोला सदानंदाचा. खंडेराव महाराज की जय.
ओ राम भाऊ.
काय हो?
राम राम.
राम राम, राम राम. इकडे या, इकडे या. काय म्हणते?
अहो.
हा.
तुमची ओझरची यात्रा आहे ना?
हा.
जरा लईच वाढत चालली हो.
हा, बघ, वाढत चालली.
बालदार काय, चोपदार काय, देवाचा मोठा घोडा काय.
आणि मग?
लय शोभा वाढत चालली हो तुमची.
आमची शोभा लय वाढत चालली भाऊ.
पण आम्हाला एक कळत नाही.
काय कळत नाही तुम्हाला?
ओझरची यात्रा एवढी खास का बरं आहे?
अहो, आमची ओझरची यात्रा फक्त यात्रा नाहीये, तो आमचा आत्मा आहे, आमचा अभिमान आहे. आमच्या गावासाठी ही परंपरा नाही, आमचा मान आहे, सन्मान आहे, आमची देवाचं जोडलेलं नातं आहे आमचं.
असं आहे का?
हा.
बर. असं आहे का?
हा.
बर, आता आम्हाला सांगा.
हा.
ओझरच्या खंडोबाची कथा काय?
बर.
इथले लोक बोलतात.
काय बोलते?
लई मोठा चमत्कार झालेला आहे.
आमच्या गावात चमत्कार होईलच आहे मोठा.
मग सांग ना.
हे बघा, आमच्या साऱ्या गावाला माहिती आहे. पण तुम्ही आमच्या गावात आज नवीन आले ना, म्हणून तुम्हाला कथा सांगतो, शॉर्टकट मध्ये सांगतो. आपले जेजुरीचे खंडोबा आहे ना, चंदनपूरला बानुबाईकडे चालले होते घोड्यावर आणि येता येता जेजूरच्या देवाचा घोडा आमच्या बाणगंगाला ओझरला येऊन थांबला.
थांबला?
हा.
हा, दमला असेल म्हणून थांबला.
हो, दमला असेल, देवाचा घोडा आहे, तो काय दमणार आहे का?
नाही.
नाही, नाही.
नेमकं झालं काय?
अहो, असं झालं, देवाच्या घोड्याला वाचा फुटली.
वाचा?
हा.
म्हणजे?
अहो, म्हणजे देवाचा घोडा बोलायला लागला.
काय सांगता?
मग?
काय बोलला देवाचा घोडा?
देवाचा घोडा बोलला, देवा, आपण इतक्या लांबून आलो, कुठं कुठं थांबलो, जिथं जिथं मुक्काम केला तिथं तिथं तुम्ही सगळ्यांचा उद्धार केला, सगळ्यांना मानपान दिला, मला बी मान पाहिजे, नाही तर मी येणारच नाही.
मग देव काय बोलले?
देव हसले आणि देव काय बोलले, या ओझरमध्ये दरवर्षी चंपाषष्ठीला मोठी यात्रा भरणार, 12 गाड्या ओढल्या जाणार आणि त्या 12 गाड्या ओढायचा मान देवाने त्या घोड्याला दिला. म्हणून ह्या इथं 12 गाड्या ज्या होत्या ना, त्या देवाच्या घोड्याची कथा सांगून जात्या. आलं का लक्षात? आणि प्रत्येक गावातला माणूस देवाचं घोड्यावर असलेलं प्रेम आणि त्याच्या विश्वासाला सलाम करतो.
वा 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 वा, रामभाऊ.
हा.
आवडली बरं का कथा मला.
आवडली का नाही बरं? अहो, आमचा थाटच असा आहे. देव घटी बसल्यावर आमचं जेव्हा खंजीर तुंतुणं वाजतं ना, अख्ख्या गावाला कळतं की आमचा देव आला म्हणून. आलं का लक्षात?
हा.
आणि भाऊ, आमची यात्रा म्हणजे यात्रा आहे. आम्ही नुसतं यात्रा नाही करत, आम्ही नातं जपतो, परंपरा जपतो, धर्म जपतो आणि हीच आमच्या ओझरची ओळख आहे.
हा, हा, खरं आहे बरं का, खरं
आहे का नाही? आहे का नाही खास आमची यात्रा?
हा.
बोला मग, काय म्हणते अजून?
पण का हो?
हा?
ओझरच्या यात्रेचं एखादं गाणं असेल ना तुमच्याकडं?
ओझरच्या यात्रेचं गाणं बी पाहुणे, तुम्हाला आज सगळं ऐकवतो मी. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा.
म्हणू का मग आता? चंपाषष्ठी आली, झाला साऱ्या गावात गाजा वाजा. चंपाषष्ठी आली, झाला साऱ्या गावात गाजा वाजा. पिवळ्या भंडारानं सजला माझा ओझरचा राजा. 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 चंपाषष्ठी आली, झाला साऱ्या गावात गाजा वाजा. चंपाषष्ठी आली, झाला साऱ्या गावात गाजा वाजा. पिवळ्या भंडारानं सजला माझा ओझरचा राजा. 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 हो महिमा देवाचा महान, वारूला पहिला मान. महिमा देवाचा महान, वारूला पहिला मान. 12 गाड्याच्या भोवती भक्त नाचे आनंदान. भक्त नाचे आनंदान, भक्त नाचे आनंदान. देवा.